नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण सर्व मुलांची फेवरेट, सर्व मुलांना खरंच खूप जास्त आवडेल आणि एकदा बनवून ठेवली की महिनाभर तुम्ही खाऊ शकता, अजिबातही खराब होण्याची चिंता नाही. रेसिपी मी तुमच्यासोबत परफेक्ट अशी शेअर केली आहे. खूप वेळा ही रेसिपी मी ट्राय केली आणि प्रत्येक वेळी एक नवीन चूक केली. या सर्व चुकांचा अनुभव घेऊन तुमच्यासोबतच आज ही रेसिपी मी शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खारे काजू बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एक कढाई घेतली, अगदी छोटीशी कढाई घेतली आहे आणि यामध्ये आपण 2 कप भरून मैदा घेणार आहोत. जेव्हा तुम्ही मैदा वापरता तेव्हा हा मैदा छान असा बारीक चाळणीने गाळून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला मैदा वापरायचा आहे. इथे 200 ग्रॅम एवढा मैदा आहे आणि हा मैदा मी थोडा हलक्या हातानेच या कपामध्ये भरून घेतला आहे. मैदा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. 1/4 टीस्पून आपण इथे मीठ घातलेलं आहे. 1/4 टीस्पून यामध्ये आपण बेकिंग पावडर घातली आहे. 1/4 टीस्पून यामध्ये आपण बेकिंग सोडा घातलेला आहे. आता यामध्ये आपण ओवा घालणार आहोत. बघू शकता, जेव्हा आपण ओवा घालतो तेव्हा अशा पद्धतीने हाताने क्रश करून घालायचा आहे. यामध्ये तुम्ही काळे तीळ टाकले तरीसुद्धा चालेल किंवा कलोंजी टाकली तरीसुद्धा चालेल. आता सर्वात आधी यामध्ये आपण मोहन घालणार आहोत. इथे आपण 2 टेबलस्पून एवढं तेल गरम करून घेतलं आणि हे तेल या मैद्यामध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला तेल घालायचं नसेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आपण 2 टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. जर तुम्ही 1 कप मैदा घेतला तर तुम्हाला 1 टेबलस्पून तेल वापरायचं आहे, यापेक्षा कमी तेल वापरायचं नाही. ते का वापरायचं नाही हे सुद्धा समोर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपण टाकलेलं सर्व तेल मैद्याला अशा पद्धतीने सोडून लावून घ्यायचं आहे, म्हणजे मैद्याच्या प्रत्येक कणाला तेल लागायला हवं. आपण घातलेलं सर्व तेल या मैद्याला छान असं सोडून लावल्यानंतर अशा पद्धतीची जर मुठ्ठी तयार होत असेल तर समजून जायचं आपण घातलेलं मोहन परफेक्ट आहे. आता हा मैदा आपण छान असा भिजवून घेऊया. भिजवण्यासाठी इथे पाण्याचा वापर करत आहे. याऐवजी थोडं ताक आणि थोडं तुम्ही पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल.
सर्वात आधी इथे 1 कप पाणी घेतलेलं होतं आणि हे सर्व पीठ मळण्यासाठी फक्त मला अर्धा कप पाणी लागलेलं होतं. मैदा मळत असताना फार जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी 2च मिनिटांमध्ये आपलं संपूर्ण पीठ इथे भिजून तयार झालं आहे. अगदी थोडंसं पाणी घेते आणि पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी हे पीठ आपण मळून घेऊ. जर हे पीठ तुम्ही पातळ मळलं तर मग चपाती लाटताना आपल्याला मैद्याचा वापर करावा लागतो आणि मग या चपातीला लागलेला मैदा तेलामध्ये सुटतो, म्हणून शक्यतोवर हा पिठाचा गोळा आपल्याला छान असा घट्टसर मळून घ्यायचा आहे. पीठ आपलं छान असं मळून झालं. आता हे पीठ अर्ध्या तासासाठी अशाच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. यामुळे यामध्ये घातलेला बेकिंग सोडा, बेकिंग पावडर छान असे ॲक्टिवेट होतात आणि आपण बनवलेले नमकपारे छान असे खुशखुशीत आणि टम्म असे फुगतात. बघू शकता इथे आता पूर्णपणे अर्धा तास झालेला आहे आणि बघू शकता अर्ध्या तासानंतर आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. अगदी थोडंसं तेल यावरती घातलं. आता पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी हे पीठ आपण मळून घेऊया. कोणतीही रेसिपी करत असताना परफेक्ट प्रमाण हे मात्र खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही इथे 2 कप मैदा वापरत असाल तर तुम्हाला 1/4 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पूनच बेकिंग सोडा वापरायचा आहे. यापेक्षा थोडा जास्त वापरल्यास तुमचे नमकपारे किंवा तुमचे काजूपारे किंवा तुमचे शंकरपाळे नक्कीच मऊ होतील आणि खुशखुशीत होणार नाहीत. म्हणून शक्यतोवर परफेक्ट प्रमाण लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हा गोळा इथे घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडा मोठा इथे गोळा घेतला. आता हा गोळा आपल्याला पिठाचा वापर न करता लाटून घ्यायचा आहे. पीठ आपलं छान घट्टसर भिजवल्यामुळे पिठाचा वापर करावा लागत नाही. जर आवश्यकता वाटेल तर तुम्ही थोडंसं पीठ लावू शकता किंवा तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. ही मैद्याची पोळी असल्यामुळे लाटायला थोडं जड जातं, म्हणून शक्यतोवर छान असं प्रेशर देऊन जाडसर आपल्याला ही पोळी लाटायची आहे. ही पोळी लाटत असताना फार जास्त पातळ लाटण्याची गरज नाही. जर तुम्ही ही पोळी फार जास्त पातळ लाटली तर तुमचे नमकपारे किंवा काजूपारे छान असे टम्म फुगणार नाही, म्हणून ही पोळी थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे.
फार जास्त जाडसरसुद्धा ठेवायची नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवते. अगदी अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता इथे आपली पोळी छान अशी जाडसर लाटून झाली आहे. तरीसुद्धा फार जास्त मला जाड वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा थोडीशी ही पोळी लाटून घेते. ही पोळी लाटत असताना सर्व बाजूंनी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची आहे. कुठे जाड आणि कुठे बारीक अशा पद्धतीने लाटायची नाही. आता आपली सर्व पोळी लाटून झाली आणि बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी थोडीशी जाडसर ठेवायची आहे. यापेक्षा बारीक किंवा यापेक्षा जाड ठेवायची नाही. आता या पोळीला आपण काजूच्या शेपमध्ये कट करणार आहोत. यासाठी मी अशा पद्धतीचं इथं झाकण वापरत आहे. याऐवजी तुम्ही कुकी कटरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. झाकण पोळीवर लावल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला ओढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे छान असा काजूचा आकार आपल्या शंकरपाळ्याला येतो. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला इथे ही पोळी कट करून घ्यायची आहे. आकार थोडासा वेगळा असला की मुलांना सुद्धा खाण्याची इच्छा होते. यासाठी अशा पद्धतीने ही शंकरपाळी मी कट करत आहे. पोळीवरती झाकण ठेवल्यानंतर हलक्या हाताने समोर वळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला छान असा काजूचा शेप इथे तयार होतो. अशाच पद्धतीने इथे आपल्याला ही शंकरपाळी तयार करून घ्यायची आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीचे पदार्थ मुलांसाठी बनवून ठेवले तर खूप दिवसपर्यंत मुलं हे पदार्थ आवडीने खातात आणि यामुळे आपला एक फायदा होतो की मुलं बाहेरचं खाणं बंद करतात. इथे ही रेसिपी आज आपण मैद्यापासून बनवून दाखवली आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. बघू शकता अशा पद्धतीने इथे आपण हे काजूचे शंकरपाळे सर्व तयार करून घेऊया. सर्वात आधी एक पोळी कट केल्यानंतर एवढे शंकरपाळे त्यामधले मी कट केले. आता हे शंकरपाळे आपण तळून घेऊया. शंकरपाळे तळण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल घातलं. तेल छान गरम झालं, म्हणजे फार जास्त कडकडीत गरम करायचं नाही, थोडंसं मीडियमच हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये अशा पद्धतीने शंकरपाळी सोडून घ्यायची आहे. जर तुम्ही सर्व शंकरपाळी एकदाच बनवून ठेवणार असाल तर मग ही शंकरपाळी तुम्हाला एखाद्या पेपरवरती काढून घ्यायची आहे, म्हणजे फार जास्त ही शंकरपाळी एकमेकांना चिटकून राहत नाही यासाठी. किंवा तुम्ही एक पोळी लाटल्यानंतर एक पोळी कट केल्यानंतर अशा पद्धतीने तळूनसुद्धा घेऊ शकता. ही शंकरपाळी तळत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की गॅसची पॉवर आपल्याला फार जास्त हाय करायची नाही. शक्यतोवर जर तुम्हाला फार जास्त घाई असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून ही शंकरपाळी तळून घेऊ शकता किंवा मंद आचेवर छान असा रंग बदलेपर्यंत ही शंकरपाळी तळून घेऊ शकता. जर तुम्ही ही शंकरपाळी अतिशय कमी फ्लेमवरती तळत असाल तर ही शंकरपाळी तेल पितील किंवा तेलामध्ये विरघळतील. आणि जर हीच शंकरपाळी तुम्ही हाय फ्लेमवरती तळत असाल तर तुमची शंकरपाळी वरच्या बाजूने छान अशी कुरकुरीत होईल, पण आतमधून ही शंकरपाळी कचवट राहणार आहे, म्हणजे व्यवस्थित तळल्या जाणार नाही. कारण ही शंकरपाळी आकाराने थोडीशी जाड आहे आणि तळल्यानंतर ही शंकरपाळी यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यामुळे टम्म अशी फुगते, म्हणून शक्यतोवर ही शंकरपाळी आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. बघू शकता इथे एक बॅच आपण तळून घेतली आणि अशा पद्धतीने सर्व शंकरपाळी तयार झाली आहे. छान असा काजूसारखा आकार आलेला आहे. आता ही शंकरपाळी तशी बघितली तर चवीला भन्नाटच आहे, कारण यामध्ये आधीच आपण मीठ घातलेलं होतं. आपण तयार केलेली शंकरपाळी छान तर आहेच, आता यामध्ये आणखी छान होण्यासाठी काही मसाले वापरू. यामुळे मुलांना खरंच खूप जास्त आवडतील. यासाठी अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा कस्तुरी मेथी, 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा मिरेपूड आणि 1 चमचा चाट मसाला वापरूया. शंकरपाळी छान अशी गरम आहेत आणि यांना थोडंसं तेल आहे. शंकरपाळी शक्यतोवर जेव्हा गरम असतात तेव्हाच यामध्ये अशा पद्धतीचा सर्व मसाला आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकून घ्यायचा आहे. यामध्ये मी साखर पावडर आणि हिंग पावडर वापरली नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. हे सर्व आपल्या किंवा आपल्या मुलांच्या आवडीवरती अवलंबून असतं. सर्व मसाले आपण यावरती टाकलेले आहेत आणि सर्वात शेवटी कस्तुरी मेथी हाताच्या मदतीने छान अशी सोडून घ्यायची आणि नंतर टाकून घ्यायची. सर्व मसाले टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा बाऊल छान असा हलवून घ्यायचा आहे. यामुळे होतं असं की आपण घातलेले सर्व मसाले सर्व काजूंना छान असे एकसारखे लागले जातात आणि आपले काजू मसाला शंकरपाळे इथे तयार झाले. ही शंकरपाळी बनवताना मोहन खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर मोहन कमी झालं तर तुमची शंकरपाळी कडक होतील आणि जर तुमचं मोहन फार जास्त झालं तर तुमची शंकरपाळी फार जास्त तेल पितील.
ही टीप नेहमी लक्षात ठेवायची. अतिशय छान आणि खमंग कुरकुरीत असे तयार झाले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवा. अगदी परफेक्ट प्रमाण तुमच्यासोबत शेअर केलं आहे, त्यामुळे ही रेसिपी बिघडण्याचा चान्सच नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.